नमस्कार. आज दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस असताना आता सगळीकडे उघडीप झालेली आहे. परंतु उत्तर भारतामध्ये काही ठिकाणी पाऊस चालू झाला, त्याच्यामध्ये बिहार असेल, युपी असेल किंवा दिल्ली या साईडला जो पाऊस झाला त्याचा नक्कीच माल जो रस्त्यामध्ये होता किंवा जो माल उतरलेले विकले गेले नाही, त्यामुळं ग्राहकांनी दोन दिवस माल त्या भागात माल पाठवण्याचं जरी कमी केलं असेल, त्याच्यात मंदीचं तरी सावट आलं असेल, थोडीशी मंदी नक्कीच झाली. परंतु एक दोन दिवसाचं हे वातावरण आहे, दोन दिवसामध्ये सर्वच परिस्थिती क्लिअर होईल असा प्राथमिक माझा अंदाज आहे. त्यामुळं आपण गडबडून न जाता आपण एक दोन दिवस थोडासा माल कमी काढा हे जरी मी सांगितलं असेल तरी नवरात्रीचा हा इफेक्ट आज जाणवला. नवरात्रीमुळं बराचसा जो पावसाचा इफेक्ट आहे त्याच्यावरती जास्त फोकस त्या भागात न झाला, वेगवेगळ्या भागात माल वाढ खरेदी वाढली आणि दहा पाच रुपये रेट जरी कमी जास्त झाला असेल तरी चांगले माल जे आहेत, टॉप क्वालिटीचे माल जे लोकलला विक्री होतात त्याच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही. आजही त्याच रेटमध्ये तीनशे साडेतीनशे रुपये किलोने डाळिंब विकलं गेलं आणि अशा परिस्थितीमध्ये बाहेर परराज्यात जाणाऱ्या मालावरती आज थोडासा परिणाम झाला. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी काल जे व्हिडिओ बनवले त्या व्हिडिओ बनवल्याच्या नंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हवामान खात्याच्या अंदाजाचा अभ्यास केला आणि त्या हवामानामध्ये खात्याच्या अंदाजामध्ये त्यांना जाणवलं की दोन दिवस उत्तर भारतात पाऊस आहे, परंतु तोपर्यंत एक दोन दिवस आपण थोडा थोडा माल कमी जास्त काढला तर आपल्याला कुठलाही मंदीचं सावट जाणवणार नाही. जरी कुणी सांगितलं की कर्नाटकच्या मालामध्ये मालामुळं बाजारात मंदी येईल, मंदी येणार नाही. शेतकऱ्यांना त्याची जाणीव आहे की जे मार्केटमध्ये माल विकतायत त्यांना जाग्यापेक्षा वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलो आजही मार्केटमध्ये रेट वाढतायत. परंतु जर रेट कमी होऊन किंवा करून किंवा कर्नाटकचा काही इफेक्ट सांगून त्याचा आत्ता तरी महाराष्ट्रातल्या मालानी का कुठेही त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. किंबहुना आज तो माल Rajasthan किंवा Gujrat चे चालू झाले तरच मंदीचं सावट येईल आणि थंडी ज्यावेळेस वाढेल त्याच वेळेस मंदीचं सावट हे दिवाळीच्या नंतर येईल. त्यामुळे मी काल जी व्हिडिओ बनवली ह्यासाठीच की थोडासा बाजार कमी होणार आहे त्याची आपण मानसिकता ठेवा. आणि तसंच आज घडलं, जे टॉप क्वालिटी लोकल एरियात जाणाऱ्या मालाला कुठेही परिणाम झाला नाही, पण परराज्यात जाणाऱ्याला दहा पाच टक्के नक्कीच परिणाम झाला. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एक दोन दिवसामध्ये ही परिस्थिती पूर्ववत जागे होईल. कुठेही जाग्यावरती कमी रेटमध्ये देण्याचा प्रयत्न करू नका. आणि नवरात्रीचा इफेक्ट साधारणतः तिसऱ्या चौथ्या पाचव्या माळ्यापर्यंत आपल्याला मिळणार आहे. आपल्याला जेवढा माल काढायचा तेवढा काढू शकता, फक्त दोन दिवस कमी अधिक प्रमाणात आपण माल काढावा. आणि गाड्या जेवढ्या लवकर मार्केटमध्ये आणता येतील, पुण्याला विशेष करून, Nashik ला अडचण नाही, Indapur ला अडचण नाही, परंतु पुण्यामध्ये जेवढी गाडी आपल्याला लवकर आणता येईल तेवढी गाडी लवकर आणा. कारण आता थोडंसं उघडीप झाल्यामुळं मालाची आवक नक्कीच वाढेल, पण उठाव पण हा वाढलेला असेल. एवढंच या निमित्तानं सांगत असताना की दोन दिवसाचं मंदीचं सावट हे निघून जाईल, जाग्यावरती सौदे कमी करू नका, एवढंच नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.